घरफोडी करणारे विधी संघर्षित बालकास पोलिसांनी घेतले ताब्यात. भद्रकाली पोलीस स्टेशनच्या गुन्हेशोध पथकाची उल्लेखनीय कामगिरी. नाशिक शहरात मालमत्तेसंबंधी घडणाऱ्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याकामी पोलीस आयुक्तालय हद्दीत दिवसा व रात्री प्रभावीपणे गस्त घालून मालाविरुद्धचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत माननीय श्री संदीप कर्णिक सो पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी आदेश दिले होते. त्यानुसार माननीय श्री संदीप कर्णिक सो पोलीस आयुक्त नाशिक शहर, माननीय श्रीमती मोनिका राऊत मॅडम पोलीस उपायुक्त परिमंडळ एक, माननीय श्री नितीन जाधव सो सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग नाशिक शहर, श्री राकेश चौधरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनानुसार गुन्हेशोध पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार यांच्या आधिपत्याखाली गुन्हेशोध पथकाचे अंमलदार यांनी भद्रकाली पोलीस ठाणे येथे घरफोडी चोरीबाबत दिनांक एकवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी दाखल असलेला गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे चौऱ्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे एकतीस तीन तीनशे पाच ए अन्वये या गुन्ह्याचा तांत्रिक पद्धतीने व मानवी साधनांचा वापर करत गुन्हा घडल्यापासून दिवसा व रात्री अथक परिश्रम घेऊन कौशल्यपूर्वक तपास केला असता सदरचा गुन्हा हा एका विधी संघर्षित बालकाने केल्याचे निष्पन्न झाले होते. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार व गुन्हेशोध पथकाने सदर विधी संघर्षित बालक याचा शोध घेऊन त्यास दिनांक तेवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी वडाळा परिसरातून गुन्ह्याच्या तपासकामी ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्यासंबंधाने तपास केला असता सदरचा गुन्हा हा त्याने केल्याचे निष्पन्न होऊन त्याच्याकडून सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेले दोन लाख त्रेपन्न हजार रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने व वस्तू जप्त करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक शिराज शेख हे करीत आहेत. सदरची कामगिरी ही माननीय श्री संदीप कर्णिक सो पोलीस आयुक्त नाशिक शहर, माननीय श्रीमती मोनिका राऊत मॅडम पोलीस उपायुक्त परिमंडळ एक, माननीय श्री नितीन जाधव सो सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग नाशिक शहर, श्री राकेश चौधरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक भद्रकाली पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हेशोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार, पोलीस उपनिरीक्षक शिराज शेख, पोलीस हवालदार वाहक तीनशे चौऱ्याहत्तर नरेंद्र जाधव, पोलीस हवालदार वाहक अठराशे सोळा संदीप शेळके, पोलीस हवालदार वाहक पंधराशे पंचवीस संतोष काकड, पोलीस हवालदार वाहक अठराशे सोळा सतीश साळुंके, पोलीस हवालदार वाहक दोनशे पंच्याहत्तर कयूम सय्यद, पोलीस हवालदार वाहक दोनशे एक्केचाळीस अविनाश जुंद्रे, पोलीस हवालदार वाहक पंचवीसशे पंचवीस प्रभाकर आहेर, पोलीस शिपाई सत्तावीस सत्तावीस धनंजय हासे, पोलीस शिपाई वीस एकोणतीस जितेंद्र पवार, पोलीस शिपाई सत्तावीस सत्तेचाळीस जावेद शेख, पोलीस शिपाई सत्तावीस शहाऐंशी तौसिफ सय्यद, पोलीस शिपाई एकशे शेहेचाळीस नारायण गवळी, पोलीस शिपाई एकोणीस शहाऐंशी निलेश विखे, पोलीस शिपाई चोवीस अठ्ठ्याऐंशी अविनाश थेटे, पोलीस शिपाई नऊशे अठ्ठ्याण्णव गुरुदादा गांगुर्डे यांनी पार पाडली आहे.
भद्रकाली पोलीस स्टेशनला एकवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे दोन दिवसापूर्वी एक दिवसा घरफोडीबाबतचा गुन्हा दाखल झाला होता. गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे चौऱ्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता तीनशे एकतीस वगैरे कलमांनुसार गुन्हा दाखल होता. नमूद गुन्ह्याची हकीकत अशी होती की हिरालाल कुरील नावाचे इसम Pragati society Swaraj tractor house पाठीमागे भद्रकाली पोलीस स्टेशन हद्दीत राहतात. त्यांच्या घरचे सदस्य आणि मुलं हे एकवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडे अकरा वाजता शाळेत गेले. सर्व इतर कुटुंबीय त्यांच्या कामकाजासाठी गेले आणि पाच चाळीसच्या सुमारास संध्याकाळी परत आले. तेव्हा घरच्यांच्या लक्षात आलं की घरात घरफोडी होऊन चोरी झालेली. घटनास्थळी आमचं डी बी पथक, अधिकारी, कर्मचारी रवाना झाले. सगळे आमचे गोपनीय बातमीदार आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे नमूद घरफोडीचा गुन्हा उघडकीस आला आहे. गुन्ह्यात घरफोडी करताना विधी संघर्षग्रस्त बालक आहे, त्याला त्याचा सहभाग असल्याचं निष्पन्न झालं आहे. एकच आरोपी नमूद विधी संघर्षग्रस्त बालकाला आमच्या गुन्हे शोध पथकाचे अधिकारी, अंमलदार आणि तपासी अधिकारी यांनी ताब्यात घेतलेलं आहे. आवश्यक ती सगळी कायदेशीर प्रक्रिया करून आत्ता पावेतो नमूद घरफोडीच्या गुन्ह्यात चोरीला गेलेला मुद्देमाल जवळपास सोन्याची पोत वगैरे असं सात तोळे सोन्याचे दागिने, इतर पंच्याऐंशी ग्रॅम चांदीच्या वस्तू आणि दहा हजार रुपये रोख असे तीन लाख त्रेसष्ट हजार रुपयाचा मुद्देमाल चोरीस गेला होता. सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने आणि रोख रक्कम दहा हजार असा एकूण. तर नमूद गुन्ह्यात विधी संघर्षग्रस्त बालकाकडून सगळी विचारपूस केली तर पाच तोळे सोन्याचे दागिने आणि एकशे पस्तीस ग्रॅम चांदीच्या वस्तू ह्या हस्तगत झालेल्या आहेत. रोख रक्कम जी होती त्याने विविध ठिकाणी खर्च केली या दोन दिवसात, त्याच्याबाबतही तपास चालू आहे. आणि फिर्यादींकडनं चुकून ते पंच्याऐंशी ग्रॅम चांदीच्या वस्तू होत्या, त्या एकशे पस्तीस ग्रॅम रिकवर झालेल्या आहेत. नमूद वस्तूंची शहानिशा फिर्यादींना बोलून केली, हे त्यांच्याच सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने त्यांच्याच वस्तू असल्याचे निष्पन्न झाले.
सर, हा याच्यावर हा सराईत गुन्हेगार आहे पहिले काही.
पुढील सग तीन गुन्हे आहेत. तो विशेषतः वडाळा भागातला राहणारा आहे, मुंबई नाका पोलीस स्टेशनच्या हद्दीतला. मुंबई नाका, भद्रकाली आणि उपनगर, इंदिरानगर या भागात गुन्हे त्याचे असल्याची एक शक्यता आहे. त्या दृष्टीने तपास चालू आहे.